Gudi Padwa आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
अखेर विशाल पाटलांची बंडखोरी, महाविकास आघाडीची वाढली डोकेदुखी. सांगली लोकसभा जागेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी माघार घेतलेले नाही. त्यामुळे सांगली लोकसभेला तिरंगी लढत अटळ झाली आहे. विशाल पाटील आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे संकेत पक्षाने दिले आहेत. त्यामुळे आता काँग्रेस काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. विशाल पाटील यांना आतापर्यंत पाठिंबा देणारे स्थानिक आमदार, काँग्रेस नेते आणि माजी मंत्री विश्वजित कदम यांनी महाविकास आघाडीच्या मोठ्या हितासाठी पाटील यांनी माघार घ्यावी असे म्हटले होते. मात्र सांगलीत अखेर विशाल पाटील यांची बंडखोरी कायम राहिली आहे. विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज कायम ठेवल्याने विशाल पाटील यांचे मन वळवण्यात काँग्रेस नेत्यांना अपयश आल्याचे स्पष्ट झालं आहे. त्यामुळे काँग्रेस नेत्यांची शिष्टाई अयशस्वी ठरली आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता आहे. त्यामुळे सांगली लोकसभेसाठी तिरंगी लढत निश्चित आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील, भाजपचे उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष विशाल पाटील यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. सांगली लोकसभेसाठी एकूण एकवीस उमेदवार रिंगणात असल्याने प्रत्येक बूथला दोन ईव्हीएम मशीन लावावी लागणार आहेत. दुसरीकडे विशाल पाटील यांना स्थानिक काँग्रेस आणि विश्वजित कदम यांचा पाठिंबा असल्याची खात्री होती, पण आता परिस्थिती बदलली आहे. विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांनी युती धर्म पाळावा यासाठी मी वैयक्तिकरित्या सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. आम्ही त्यांना पुनर्वसनासाठी प्रस्ताव देखील दिला आहे. ते मागे घेतील अशी आशा असल्याचेही त्यांनी म्हटले होते. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांना काँग्रेस नेतृत्वाने विधान परिषदेला संधी देण्याचे आश्वासन दिले आहे, परंतु विशाल पाटील यांनी पसंती दर्शवलेली नाही.